नमस्कार. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 अंतर्गत समग्र प्रगती पुस्तक म्हणजे HPCची प्रभावी अंमलबजावणी केल्यास त्याला 5 गुण मिळणार आहेत. एक लक्षात ठेवा, विद्यार्थी संचिका हा वेगळा विषय आहे, विद्यार्थी प्रगतीपत्रक प्रथम सत्राला आणि द्वितीय सत्राला आपण देतो हाही वेगळा विषय आहे. आणि हे जे समग्र प्रगतीपत्रक आहे म्हणजे HPC हे देखील हा अत्यंत वेगळा विषय आहे. या ठिकाणी पण त्याची पाहूया. याच्या बघा, अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन हे आपलं ज्यावेळेस ट्रेनिंग झालं होतं त्यावेळेस जो भाग 5 म्हणजे सातत्यपूर्ण सर्वांकष मूल्यमापनच्या पुस्तकामधलं हे आहे. आणि मी याची तुम्हाला PDF देखील देणार आहे. पण कोणता तो HPC card म्हणजे होलिस्टिक प्रोग्रेस कार्ड कोणता असणार आहे तेही तुम्हाला दाखवणार आहे. शिक्षण प्रक्रियेत विद्यार्थ्याचा क्रियात्मक, बोधात्मक, भावात्मक विकास घडवून आणणे अपेक्षित आहे. याकरता अभ्यासक्रम आधारित अध्ययन निष्पत्ती, मूल्ये, गाभागड, जीवन कौशल्ये, 21व्या शतकासाठीची कौशल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजणे गरजेचे आहे. शिक्षक म्हणून आपणास पाठ्यपुस्तकापलीकडे जाऊन अध्ययन व अनुभव देणे गरजेचे आहे. अध्ययन अनुभवाचे नियोजन करताना आकारिक व संकलित मूल्यमापनाच्या साधनतंत्राचा विचार करणे अपेक्षित आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण म्हणजे NEP, National Education Policy 2020 मध्ये विद्यार्थ्याचे मूल्यमापन करताना 360 अंशात्मक समग्र प्रगतीपत्रक सूचित केले आहे. अभ्यासक्रम आराखड्यामध्ये पायाभूत घटक म्हणून शारीरिक, सामाजिक, भावनिक, नैतिक, बोधात्मक, भाषा व साक्षरता, सौंदर्यात्मक व सांस्कृतिक विकास आणि सकारात्मक अध्ययन सवयी या बाबी नमूद केल्या आहेत. यासाठी मूल्यमापनात शिक्षक, पालक, स्वयं मूल्यमापन, सहाध्यायी मूल्यमापन या अपेक्षा केल्या आहेत. यासाठीचे प्रगतीपत्रक कुटुंब आणि शाळा यांच्यातील महत्त्वपूर्ण दुवा ठरेल, ज्यातून विद्यार्थ्याला कोणत्या स्वरूपाची मदत आवश्यक आहे व ती मदत कशी देता येईल याचा विचार नेमकेपणाने होणार आहे. आता बघा, आपला जो कार्ड बनवायचा आहे, समग्र प्रगती पत्रक जो बनवायचा आहे, HPC हा जो कार्ड बनवायचा आहे, यामध्ये मुद्दे दिलेले बघा. भाग अ 1, त्यामध्ये काय असणार आहे, विद्यार्थी सर्वसाधारण माहिती असणार आहेत. यामध्ये विद्यार्थ्याचे नाव, वर्ग, तुकडी, जन्मदिनांक, पत्ता, आई वडिलांचे नाव व त्यांचे शिक्षण, भाऊ व बहिणीचे नाव, मातृभाषा, क्षेत्र, महिनानिहाय उपस्थिती, छंद इत्यादी. आणि जो भाग 2 आहे, भाग 2 अ, मी व माझा परिसर, यामध्ये विद्यार्थ्याचा I card size photo, कुटुंबाचा एकत्रित फोटो, जन्मदिनांक, विद्यार्थ्याच्या मित्रांची नावे, विद्यार्थ्याचा आवडता रंग इत्यादी.
भाग ब अभ्यासक्रमाचे क्षेत्र, अभ्यासक्रमाचे ध्येय, क्षमता, अध्ययन निष्पत्ती, उपक्रम, मूल्यमापन, रुब्रिक, शिक्षक अभिप्राय. यामध्ये विद्यार्थ्याच्या अध्ययनाचे पुढीलप्रमाणे स्तर असतील: पायाभूत स्तर, मध्यस्तर, प्रगत, तसेच संबंधित विद्यार्थ्यांच्या वर्तन निरीक्षणाच्या शिक्षकांनी ठेवलेल्या नोंदी असतील. स्वमूल्यमापन, सहअध्यायी मूल्यमापन, 10 पालक, काळजीवाहू व्यक्ती यांचा अभिप्राय आणि 4 भाग क शैक्षणिक वर्ष सारांश. समग्र प्रगती पत्रकाची वैशिष्ट्ये या ठिकाणी वैशिष्ट्ये दिलेली आहेत. आता पहा, सद्यस्थिती राष्ट्रीय शैक्षणिक धोरण शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद नवी दिल्ली यांच्यामार्फत समग्र प्रगती पत्रक विकसनाचे काम सुरू आहे. ज्यावेळेस आपण ट्रेनिंग घेतलो त्यावेळेस त्या पुस्तकामध्ये असं छापून आलं होतं. आता याचं काम पूर्ण झालेलं आहे. मग त्यांनी तो पत्रक तयार केलेला आहे. NCERT नवी दिल्ली व राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत करण्यात आलेलं आहे. त्याबाबतचे अभिप्राय घेऊन NCERT नवी दिल्ली यांच्या स्तरावर पराख म्हणजे PARAKH म्हणजे पराख नवी दिल्ली या संस्थेमार्फत HPC अंतिम करण्याचे काम सुरू आहे. तर या ठिकाणी हे काम अंतिम झालेले आहे. आता तुम्हाला मी दाखवतो तो आपण कसा आपल्या विद्यार्थ्याचा ठेवायचा म्हणून. चला तर ते पाहूया या ठिकाणी आपण. हे बघा, या ठिकाणी ही मी PDF open केलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्याला हे अशाच प्रकारचं विद्यार्थ्यांची माहिती हे हिंदी आणि इंग्रजी दोनच भाषेमध्ये आहेत. हे बघा, तुम्ही पाहू शकता HPC stage part 1. बघा, मीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे सर्व असं ठेवायचं. ही PDF आहे. ही PDF मी तुम्हाला माझ्या मोबाईलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स, माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. हेच आपल्याला ठेवायचं आहे. आणि याचे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये आपण याचे 5 गुण घेणार आहोत. अशा प्रकारे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर मी मूक पोर्टल याबद्दल देखील व्हिडिओ बनवणार आहेत. Thank you.